नमस्कार, शिवारनगरी यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे की माळेगाव यात्रेमध्ये लाल कंधारी म्हणजे नांदेड जिल्ह्यातली सर्वात मोठी यात्रा जी आहे आणि तिथले स्थानिक वाण जे आहे लाल कंधारी या प्रवर्गामध्ये वय दोन वर्षे दीड दीड म्हणजे दोन दोनचे दोन वय दोन वर्षाच्या वयोगटामध्ये सर्वप्रथम ठरलेले जे लाल कंधारी जातीचे मादी आहे, जे मादी जातीचे जे वासरू आहे, तर त्या वासराच्या संदर्भात आपण थोडंसं जाणून घेऊ जे चॅम्पियन ठरलेलं आहे.
दीड वर्ष चॅम्पियन.
तर मामा, गाव कोणतं, नाव तुमचं?
कुणकी. राणा कुणकी, तालुका जळकोट, जिल्हा लातूर.
नाव?
प्रभाकर सुग्रीव केंद्रे, कुणकी.
कुणकी का?
हां,
अच्छा. बरं मामा, हे वासरू केव्हा म्हणजे घरचंच आहे का विकत घेतलेलं आहे?
हां, विकत घेतलेला सर.
किती केवढ्याला घेतलं होतं?
हे दहा हजार विकत घेतलेले सर.
दहा हजारला. आज तुम्हाला किती दिले त्यांनी?
आज बक्षीस तिने एक लाख एकावन्न एक लाख एकवीस हजार रुपये देऊन गेले.
एक लाख एकवीस हजार रुपये.
हां, चेक इथं मध्ये आहे.
चेक कुठं आहे? म्हणजे बरं, का सांगाल खरंच की दहा हजारात तुम्ही घेतलेलं एक धन आहे, बरोबर आहे का?
हां हां, नाही
ह्या धनानं म्हणजे लक्ष्मीच आज तुम्हाला आलेली आहे.
हां.
त्यां- बाबाकडे द्या. तर माळ बघा, पाहता की प्रेक्षकांनो, माळेगाव यात्रेमध्ये एक लाख एकवीस हजार रुपये हे आकडा बघा, नाव या ठिकाणी पूर्ण दिलेलं आहे की परमेश्वर प्रभाकर केंद्रे, एक लाख एकवीस हजार रुपये बक्षीस. तर काय सांगाल की दहा हजार रुपयाची जे छोटंसं वासरू आहे तुम्ही घेतलं होतं, किती दहा महिन्याखाली का?
हां, एक वर्ष.
एक वर्ष. आता किती महिन्याचं त्यांना?
हां, आता तेच तर आता दोन वर्षे.
दोन वर्ष व्हाले, बरोबर आहे.
हां हां हां
म्हणजे वर्षाखालचे थोडक्यात सरासरी धरून तर एका वर्षामध्ये दहा हजार रुपयाला घेतलं तर तुम्हाला एक लाख दहा हजार रुपये निव्वळ नफा भविष्यातला, तर म्हणजे त्याच्याकडून मिळणारं उत्पन्न तर नाहीच.
हां. नाही.
मग काय सांगाल शेतकऱ्याला खरंच तुम्ही तुमच्या माध्यमातून संदेश काय देचाल?
हां हां. संदेश काय आहे सर, आपण पाळा गोपालन आहे, प- याचं पा पालन पोषण करावं.
अच्छा, घरी किती आहेत पशु आणखी?
आणि घरी एक गाय आणि एक वा वासरू आहे, नर आहे, लाल कंधारीच आहे आपलं.
कोणत्या जातीचं आहे? लाल कंधारीच आहे. खरंच म्हणजे अं, तुम्हाला काय वाटते की आज तुम्हाला ह्या लक्ष काय नाव हिचं काय?
अं, इथे लक्ष्मी.
हिचं पण लक्ष्मीच आहे का?
हां
पण ह्या लक्ष्मीने तुम्हाला एक एकवीस दिलेत, तर काय भावना आहेत तुमच्या खरंच?
हां हां, आमचं काय नाही भावना, असंच पुढे चालून ह्याचा प- हे करू आणि हां हां हां.
वंशावळ वाढवायचा. अच्छा, मग शेतकऱ्याला काय संदेश देचाल?
शेतकऱ्याला काय हेच असं बुवा तुम्ही आमच्यासारखं करत चला, तुम्हालाही काही याच्यापासून अं, गोमाता आहे, गोमातापासून हे होईल, लाभ भेटेल.
करत चला. अच्छा, बरोबर आहे. मी तुम्हाला खरंच मामा, तुम्ही लाखातली गोष्ट बोललात की शेतीनं शेतकरी सुधरू शकणार नाही, ही लाखातली गोष्ट आहे.
हां. नाही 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 नाही.
त्याला शेतीपूरक उद्योगच करायला लागेल. मग ते गोपालन करा, त्याच्यासोबत उरल्या चार चार शेळ्या ठेवा, त्याच्यासोबत कोंबडे ठेवा.
हो हां हो हो.
तुम्ही ह्या जातीचा आहे, मी ह्या धर्माचा म्हणून जर बसला तर शेतकऱ्याची मातीच होणार आहे.
नाही नाही. हां हां, मग
तर मातीतून तुम्हाला खरंच सोनं उगवावं लागेल.
हां हां.
त्यासाठी आपल्याला शेतीपूरक उद्योगाकडंच असं तुमचा बरं या माध्यमातून संदेश आहे, बरोबर आहे.
जावं लागेल. हां.
धन्यवाद दिलेल्या माहितीबद्दल.